1663 साल उजाडले तेव्हा पुणे शहर हे स्वराज्याचे नाही, तर मुघलांचे लष्करी ठाणे बनले होते. दख्खनचा सुभेदार शाहिस्ते खान याने तब्बल 1 लाखाची फौज घेऊन पुण्यावर कब्जा मिळवला होता. त्याची वेढा घालण्याची पद्धत इतकी कडक होती की पुण्यात हवासुद्धा त्याच्या परवानगीशिवाय शिरू शकणार नव्हती. विशेष म्हणजे शाहिस्ते खानाने खुद्द शिवरायांचे बालपण जेथे गेले त्या लाल महालातच आपला मुक्काम ठोकला होता. मराठा सैन्याकडे त्यावेळी फक्त काही हजार मावळे होते, जे 1 लाखाच्या मुघल फौजेसमोर मैदानी युद्धात टिकणं अशक्य होते. सरळ युद्धाचा मार्ग बंद झाला होता आणि 3 वर्षांपासून चाललेला हा वेढा स्वराज्याचा श्वास कोंडत होता. शाहिस्तेखान केवळ जमिनीवर कब्जा करत नव्हता, तर तो मराठ्यांचे मनोधैर्य खचवण्याचा प्रयत्न करत होता. अशा वेळी शिवरायांनी एक असा निर्णय घेतला जो त्या काळातील युद्धशास्त्रात बसणारा नव्हता. ते ठरवले होते, गनिमाच्या छावणीत घुसून थेट त्याच्या सरदारावरच वार करणे. हे धाडस नव्हते, तर हे एक अत्यंत थंड डोक्याने आखलेले सर्जिकल ऑपरेशन होते. जर शाहिस्ते खानाला त्याच्याच सुरक्षित किल्ल्यात मारले तर मुघल सत्तेचा धाक संपुष्टात येईल, हे गणित पक्के होते. पण लाल महालात शिरणे म्हणजे मृत्यूच्या दाढेत हात घालण्यासारखे होते, कारण भोवती कडेकोट पहारे होते. मराठ्यांकडे तोफा नव्हत्या, पण त्यांच्याकडे अशी एक गोष्ट होती जिचा अंदाज मुघलांना नव्हता. ती गोष्ट म्हणजे स्वतःच्या जमिनीचे आणि भूगोलचे अचूक ज्ञान. आता प्रश्न फक्त ताकदीचा नव्हता, तर प्रश्न होता बुद्धीचा आणि नियोजनाचा. कोणतीही मोहीम आखण्यापूर्वी गुप्तहेरांचे जाळे सक्रिय करण्यात आले. बहिर्जी नाईक यांनी पुण्याचा कोपरा न कोपरा तपासला. लाल महालाची रचना शिवरायांना मुखोद्गत होती, पण आत्ता तिथे मुघलांनी काय बदल केले आहेत हे पाहणं गरजेचे होते. पहारे कधी बदलतात, स्वयंपाकघर कुठे आहे आणि खान नक्की कोणत्या खोलीत झोपतो याची माहिती काढली गेली. महिन्याभराच्या रेकीनंतर एक त्रुटी लक्षात आली. रमजानचा महिना सुरू असल्याने रात्रीच्या वेळी थोडी शिथिलता असते. तसेच एप्रिल महिन्यात लग्नसराईचे दिवस असल्याने पुण्यात रात्री उशिरापर्यंत वरातींची वर्दळ असे. मुघल सैनिकांना या वरातींच्या आवाजाची आणि गर्दीची सवय झाली होती. हीच सवय मराठ्यांचे हत्यार बनणार होती. शत्रूची मानसिक स्थिती आणि त्याच्या सवयींचा अभ्यास करणे हे गनिमी काव्याचं पहिले सूत्र आहे. पुण्यात शिरण्याचे मार्ग आणि काम फत्ते झाल्यावर निसटून जाण्याचे मार्ग आधीच निश्चित केले गेले.
मोहिमेसाठी हजारो सैनिकांची गरज नव्हती. फक्त निवडक 400 ते 500 जिगरबाज मावळ्यांची निवड करण्यात आली. लाल महालाच्या मागील बाजूची एक भिंत कच्ची आहे किंवा खिडकीतून प्रवेश करता येईल, हे हेरांनी शोधून काढले होते. स्वतःचे अस्तित्व लपवण्यासाठी वेषांतर करणे ही या रणनीतीची दुसरी महत्त्वाची पायरी होती. शत्रू गाफील कधी असतो याचे टायमिंग साधणं म्हणजे अर्धी लढाई जिंकण्यासारखे असते. ही मोहीम आवाजावर नाही, तर शांततेवर अवलंबून होती. एक चूक आणि सर्व नाश अटळ होता. सिंहगडावरून पुण्यात उतरणे आणि पहाटेच्या आत परत जाणे हे वेळेचे गणित मांडलं गेले. अखेर 5 एप्रिलची रात्र निश्चित झाली. इतिहासाला कलाटणी देणारा क्षण जवळ आला होता. योजनेनुसार मराठा सैन्य लग्नाच्या वरातीचे सोंग घेऊन पुण्याच्या वेशीवर हजर झाले. मुघल पहारेकऱ्यांनी विचारणा केल्यावर "आम्ही लग्नाचे वऱ्हाडी आहोत" असे उत्तर देण्यात आले. आत्मविश्वास इतका होता की खुद्द शत्रूनेच त्यांना शहरात प्रवेश करण्याचे दरवाजे उघडून दिले. शहरात शिरल्यावर हे 400 मावळे दोन गटात विभागले गेले. एक गट बाहेरच्या पहारेकऱ्यांवर लक्ष ठेवणार होता. दुसरा गट, ज्याचे नेतृत्व स्वतः राजे करत होते, तो थेट लाल महालाच्या दिशेने सरकला. येथे गोंधळ घालणे हा उद्देश नव्हता, तर प्रिसिजन स्ट्राईक म्हणजे अचूक लक्ष्यभेद करणे हे ध्येय होते. महालाच्या स्वयंपाकगृहाची भिंत फोडून आत प्रवेश करण्याचे ठरले. यासाठी लागणारी हत्यारे सोबत होतीच. रात्रीचे 12 उलटून गेले होते. संपूर्ण महाल गाढ झोपेत होता. फक्त काही नोकर जागे होते. आत शिरल्यानंतर आवाजाची पातळी शून्य ठेवण्याचे आदेश होते. पायाचा आवाज सुद्धा येऊ द्यायचा नव्हता. प्रत्येक सैनिक आपापली जागा घेत होता. कोणालाही जिवंत पकडले जाण्याची परवानगी नव्हती. जर गाठ पडलीच तर क्षणाचाही विचार न करता वार करणे हेच या गनिमी काव्याचं सूत्र होते. शाहिस्तेखानाच्या शयनकक्षाची दिशा पक्की होती. आता फक्त तिथे पोहोचण्याचे अंतर कापायचे होते. जनानखान्यातून जावे लागणार होते, पण स्त्रियांना धक्का न लावण्याचे स्वराज्याचे संस्कार पाळले गेले. जेव्हा भिंत पडल्याचा थोडा आवाज झाला, तेव्हा काही सेवक जागे झाले, पण तोपर्यंत उशीर झाला होता. मराठा वाघ आता शिकारीच्या अगदी जवळ पोहोचला होता. योजना अंमलबजावणीच्या अंतिम टप्प्यात होती. भिंत फोडली गेली.
मराठा सैन्य महालाच्या आत घुसले. शांततेचा भंग झाला. दुश्मन, दुश्मन अशा किंकाळ्या फुटल्या. झोपलेल्या मुघल सैनिकांची पळापळ सुरू झाली. महालाच्या अरुंद बोळांमध्ये मराठ्यांच्या तलवारी तळपू लागल्या. खानाला समजण्याआधीच त्याचे रक्षक मारले गेले. राजे थेट खानाच्या खोलीत घुसले. समोर साक्षात मृत्यू उभा पाहून शाहिस्ते खान खिडकीकडे धावला. प्राण वाचवण्यासाठी खिडकीतून उडी मारताना शिवरायांच्या तलवारीचा एकच वार पडला.
त्या वाराने खानाचे प्राण तर वाचले, पण त्याची तीन बोटे छाटली गेली. मुघल सत्तेवर हा कायमचा कलंक लागला.
हे घडत असतानाच बाहेरच्या तुकडीने मुद्दाम चौघडे वाजवायला सुरुवात केली. या आवाजामुळे गोंधळात भर पडली. मुघलांना वाटले की उत्सव चालू आहे की हल्ला, हेच समजेना. काम फत्ते झाले होते. आता तेथे रेंगाळणे धोक्याचे होते. माघारी फिरण्याचा आदेश देण्यात आला. फक्त काही मिनिटांच्या या थरारात 1 लाखाच्या फौजेच्या नाकावर टिच्चून मराठे निसटले होते. पुणे शहराबाहेर पडताच मराठा सैन्याने कात्रज घाटाचा रस्ता धरला.
येथेच गनिमी काव्याचा पुढचा भाग दिसला. बैलांच्या शिंगांना मशाली बांधून त्यांना डोंगरावर सोडून देण्यात आले.
मुघल सैन्य त्या मशालींना मराठा समजून रात्रभर चुकीच्या दिशेने पाठलाग करत राहिले.
इकडे राजे आणि त्यांचे सैन्य सुरक्षितपणे सिंहगडाच्या पायथ्याशी पोहोचले सुद्धा होते. जेव्हा सूर्य उगवला, तेव्हा मुघलांना आपल्या फजितीची आणि पराभवाची जाणीव झाली. या हल्ल्याने केवळ बोटे कापली नाहीत, तर मुघल साम्राज्याच्या प्रतिष्ठेचे लचके तोडले. शाहिस्ते खानाला प्रचंड मानहानी सोसावावी लागली. स्वतःच्या महालात जो सुरक्षित नाही, तो दख्खन काय जिंकणार?
औरंगजेबाने शिक्षा म्हणून खानाची रवानगी थेट बंगाला केली. एका रात्रीत पुण्याचा वेढा विरघळून गेला.
यालाच आधुनिक भाषेत लो इंटेन्सिटी कॉन्फ्लिक्ट किंवा SurgicalStrike म्हणतात.
हीच पद्धत पुढे तानाजी मालुसरे यांनी सिंहगड जिंकताना वापरली. गुप्तता आणि अनपेक्षित हल्ला. सुरतेच्या लुटीमध्येही वेगाने हालचाल आणि शत्रूला सावरण्याची संधी न देणे हेच तत्व वापरलं गेले.
संख्येने कमी असूनही बुद्धीच्या जोरावर बलाढ्य शत्रूला कसे नमवता येते, याचं हे उत्तम उदाहरण.
सभासद बखरीत या घटनेचं वर्णन वाघाने शिकार केल्याप्रमाणे असे केले आहे.
आजच्या आधुनिक कमँडो ऑपरेशन्सची बीजे शिवरायांच्या या गनिमी काव्यात 350 वर्षांपूर्वीच रोवली गेली होती. लाल महालाचा हल्ला हा केवळ सूड नव्हता, तर ती स्वराज्याच्या अस्तित्वाची गर्जना होती. यामुळे मावळ्यांमध्ये असा विश्वास निर्माण झाला की मुघल अजेय नाहीत, त्यांना हरवता येते. भीतीचे पारडे फिरले. आता मुघल आपल्या छावणीत सुद्धा रात्री डोळ्यात तेल घालून पहारे देऊ लागले. हे युद्ध भूमीसाठी नव्हते, तर ते अस्मितेसाठी होते आणि ती अस्मिता या हल्ल्याने पुन्हा जागी.
जर हा इतिहास तुम्हाला अभिमान देत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या मोहिमेत पुन्हा भेटू. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.